नमस्कार मंडळी, आज आपल्याला बनवायचे एकदम मऊ लुसलुशीत अशी पाटवडी किंवा थापीवडी. सोबतच आपल्याला झणझणीत असा पाटवडीचा रस्सा देखील तयार करायचा आहे. पाटवडी तयार करण्यासाठी या ठिकाणी आपण 1 कप बेसन घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला 0.75 कप पाणी टाकून बेसन पीठ छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. वडीसाठी आपण या ठिकाणी एक वाटण तयार करून घेऊया. 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, अर्धा चमचा जिरे घेतलेले आहेत आणि 0.75 चमचा आपण या ठिकाणी ओवा घेतलेला आहे. आता मिक्सरला आपल्याला हे जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. कढईमध्ये मी 2 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तेल छान तापल्यानंतर मी मोहरी टाकून घेतलेली आहे. मोहरी आपली छान फुटलेली आहे. वाटून घेतलेली हिरवी मिरची लसण टाकून घ्यायचं आहे. अगदी थोडंसं आपल्याला यामध्ये हिंग देखील टाकून घ्यायचं आहे. अर्धा चमचा यामध्ये आपल्याला हळद टाकून घ्यायची आहे. बेसनचं जे मिश्रण आहे ते आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनिट आपल्याला याला छान असं गरम करून घ्यायचं आहे. यावरती झाकण ठेवून आपल्याला दणदणीत अशी एक वाफ काढून घ्यायची आहे. वाफाळलेलं खमंग असं आपलं हे बेसन तयार झालेलं आहे. ताटाला तेल लावून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला गरम गरम हे बेसन टाकून थापून घ्यायचं आहे. खोबऱ्याचा किस आणि कोथिंबीर टाकून आपण याला छान असं थापून घेतलेलं आहे. आता आपण याच्या वड्या कट करून घेतलेल्या आहेत. मस्त अशी आपली पाटवडीची ही वडी तयार झालेली आहे. आता पाटवडीचा रस्सा तयार करण्यासाठी आपण गॅसवरती कढई ठेवलेली आहे. खोबऱ्याचे काप आपण छान डार्क रंगामध्ये तळून घेतलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला उभ्या आकारामध्ये पातळ असा चिरून घेतलेला एक कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा देखील आपल्याला डार्क रंगामध्ये तळून घ्यायचा. 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या टाकून घ्यायच्या आहेत. अद्रकचा एक तुकडा टाकून घ्यायचा आहे. मिक्सरला आपल्याला हे सर्व मसाला वाटून घ्यायचा आहे. आता भाजीची फोडणी तयार करण्यासाठी आपण गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये मी 2 चमचे तेल टाकून घेतलेले आहे. अर्धा चमचा मोहरी टाकून घेतलेली आहे. अर्धा चमचा जिरे टाकलेले आहे. वाटून घेतलेलं वाटण टाकून घ्यायचं आहे. तेलावरती आपल्याला मस्त असं परतून घ्यायचं आहे. 1 चमचा आपल्याला कांदा लसूण मसाला टाकून घ्यायचा आहे. 1 चमचा आपल्याला यामध्ये काळा मसाला टाकायचा आहे. अर्धा चमचा आपण यामध्ये हळद टाकलेली आहे. अर्धा चमचा आपण या ठिकाणी लाल तिखट टाकलेला आहे. तेल सुटेपर्यंत मसाला छान परतून घ्यायचा आहे. यामध्ये आपल्याला गरम पाणी टाकून छान एक उकळी काढून घ्यायची आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. मस्त असा झणझणीत पाटवडीचा रस्सा आपला तयार झालेला आहे.